एक धक्कादायक बातमी आहे नांदेडमधून. तब्बल नऊ महिने पोटात गर्भ म्हणून वाढवलेल्या महिलेच्या पोटातून तब्बल बारा किलो मांसाचा गोळा शस्त्रक्रिया करून बाहेर काढण्यात आलाय. नांदेडच्या शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयातील या प्रकाराची सध्या शहरात जोरदार चर्चा रंगते. हसीना खान या दुसऱ्यांदा गर्भवती राहिल्याच्या आनंदात होत्या. तब्बल नऊ महिने त्यांनी गर्भही वाढवला, मात्र नवव्या महिन्यात गर्भाशयात मोठी गाठ असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर आर्थिक परिस्थिती नसल्याने शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. डॉक्टर शिरीष दुलेवाड यांच्या टीमने दीड तास यशस्वी शस्त्रक्रिया करून हा गोळा यशस्वीरित्या बाहेर काढला. विशेष म्हणजे अठ्ठेचाळीस तासानंतर आता या महिलेची प्रकृती ठणठणीत असून गर्भपिशवी शाबूत आहे. त्यामुळे त्या पुन्हा एकदा आई होऊ शकतात, हीच त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे.
ही गाठ मोठी गाठ असून उभं इन्सिजन न घेता आडव्या इन्सिजनमधून काढण्याचं प्रयत्न केला. इंटरनल इलॅक आर्टरी लायगेशन जे अवघड प्रकारचं असतं त्या साईडचं इंटरनल इलॅक आर्टरी लायगेशन केली आणि त्यानंतर ती मोठी गाठ रक्तस्राव कमी होण्यासाठी जी आम्हाला मदत झाली आणि ती मोठी गाठ ती आम्ही व्यवस्थितरित्या काढली आणि त्यानंतर.
खाजगी डॉक्टर में तो वहाँ बहुत खर्चा आ रहा था, पचास हज़ार रुपये पैसा रखो बोले थे, बाकी का खर्चा फिर वो तुम्हारा है बोले। अच्छा। तो मैं बोला कि मेरे से नहीं होता बोल के मैं यहाँ सरकारी इसमें आया, इसनपुर में सरकारी दवाखाने में आया। तो वहाँ बताए तो डॉक्टर साहब ने बोले, क्या दुलेवार साहब ने बोले कि डॉक्टर साहब ने बोले कि मैं करूँगा बोले इलाज.
जैसलमेरच्या रामगड हेल्थ सेंटरमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. एका महिलेची प्रसूती होत असताना बाळाचं डोकं अडकल्याची घटना घडली आहे. नर्सने अत्यंत निर्दयीपणे या बाळाला बाहेर खेचलं आणि त्यात या बाळाचं डोकं अडकलं. प्रीमॅच्युअर अवस्थेत असलेले बाळ प्रसूती दरम्यान खांद्यापर्यंत बाहेर आलं, मात्र त्याचं डोकं अडकल्याने मग एकच धावाधाव सुरू झाली. अखेर या गर्भवती महिलेला त्याच अवस्थेत जैसलमेरहून जोधपूरला नेण्यात आलं आणि तिथे या बाळाचं डोकं बाहेर काढण्यात आलं. जैसलमेरमधील हा अत्यंत धक्कादायक प्रकार आता समोर येत असल्याचं पाहायला मिळतंय. प्रसूती दरम्यान नर्सने या बाळाला खेचल्याने त्याचं डोकंच अडकलं होतं. अखेर कोणतीही यंत्रणा तिथे कामी आली नाही म्हणून एकच धावाधाव झाली आणि अखेर प्रसूती होत असलेल्या महिलेला त्याच अवस्थेत जैसलमेरहून जोधपूरला आणण्यात आलं आणि जोधपूरच्या हॉस्पिटलमध्ये या महिलेवर शस्त्रक्रिया होऊन या बाळाचं डोकं अखेर बाहेर काढण्यात आलं. रामगड सेंटर हेल्थ सेंटरमधला हा धक्कादायक प्रकार आता उघड झालेला आहे. जैसलमेरमध्ये प्रसूती दरम्यान या बाळाचं डोकं अडकलं होतं, मात्र जोधपूरच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ह्या बाळाचं डोकं अखेर बाहेर काढण्यात आलं.